श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. दत्तात्रेयं प्रपद्ये शरणमनुदिनं दीनबन्धुं मुकुन्दं नैर्गुण्ये सन्निविष्टं पथि परमपदं बोधयन्तं मुनीनां. भस्माभ्यंगं जटाभिः सुललितमुकुटं दिक्पटं दिव्यरूपं सह्याद्रौ नित्यवासं प्रमुदितममलं सद्गुरुं चारुशीलं काषायवाससमजं कमलाक्षमेकं मालाकमण्डलुधरं रमणीयलीलं गोष्वान क्रीडनपरं निगमान्तकेलिं देवत्रयात्मकमहं सततन्नतोऽस्मि. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी नमस्कार. शिव चिदंबर महास्वामीजींचं चरित्र ऐकत असताना त्यांच्या नामाची ताकद काय आहे, आपण फक्त कथांमध्येच रमू असं न होता त्या संपूर्ण चरित्राचं जे सार आहे ते हे सांगायचंय की 13व्या शतकापासून ते अगदी आत्ताच्या या 20व्या शतकापर्यंत, 19व्या शतकापर्यंत दत्त संप्रदाय कसा पसरला सर्वत्र, दत्त महाराजांच्या बद्दलचं प्रेम लोकांच्या मनात कसं राहिलं, दत्त संप्रदायाची ही धुरा कोणी कोणी वाहिली, कसे कसे दिव्य अवतारी पुरुष होऊन गेले, त्या सगळ्यांचं चरित्र ऐकत असताना चिदंबर महास्वामींचं चरित्र आपण विस्तारानं ऐकत असताना त्याचं सार काय आहे, तर नाम हे त्यांचं सार आहे शेवटचं. मग चिदंबर हे मूळ नाव शिवांचं असल्यामुळे काल बोलताना मी असं म्हणालो होतो की 16,000 श्लोकांच्या निर्मितीने चिदंबर नावाचा महिमा, चिदंबर महात्म्य नावाचा एक प्रकरण स्वतः महर्षी वेदव्यासांनी केलं. ते म्हणतात चिदंबरमिति ब्रूयात सकृत जनन वर्जितः. काय सुंदर श्लोक लिहिलाय. चिदंबरमिति इति ब्रूयात सकृत जनन वर्जितः मुक्तिघंटा मणिपदौ मोक्ष एव न संशयः. हे म्हणतात चिदंबर एकदा फक्त म्हणा, एकदा चिदंबर मुखात काय घडेल, सकृत जनन वर्जितः, जन्म मरणाची परंपराच तुटून जाईल.
काय वर्णन करून ठेवलं व्यासाने. मुक्तिघंटा मणिपदौ मोक्ष एव न संशयः. तुम्हाला मोक्ष मिळाल्याशिवाय राहणारच नाही, महर्षी वेदव्यास वर्णन करतात. तर शिव स्वतः पार्वतीला एके ठिकाणी वर्णन करतात. भगवान महादेव शिव स्वतः पार्वती मातेला काय सांगतायत ऐकण्यासारखं आहे. ते म्हणतात, सर्वोतनो महामंत्रः शिव पूर्वश्चिदंबरः मंत्रराज इति ख्यातः स्मरणात सर्व सिद्धिदः. इतकं सुंदर वर्णन केलं. ते म्हणाले चिदंबर या नावाचीच एक वेगळी जादू आहे, एक वेगळा महिमा आहे. पण हे पार्वती, त्या चिदंबर नावाच्या पूर्वी जर शिव जर हा शब्द आणखीन एक जोडला तर शिव चिदंबर हा साक्षात बाकी सगळ्या मंत्रांचा मंत्रराज होईल. मंत्रराज इति ख्यातः स्मरणात सर्व सिद्धिदः. बघा, शिव म्हणजे कल्याण करणारे, पवित्र मंगल असलेले, चित म्हणजे चैतन्य स्वरूप, शुद्ध ज्ञान स्वरूप असलेले, आणि अंबर म्हणजे गगन, म्हणजे ज्ञानाकाश, ज्ञानरूपी आकाश याच्या आधी शिव लावलं की तोच साक्षात महामंत्र होतो. शिव चिदंबर, आपल्या मुखातून हे पवित्र नाम निरंतर यावं. ज्ञानाकाश, ज्ञानरूपी आकाश, त्याच्या पूर्वी ज्ञानरूपी आकाश म्हणजे चित अंबरम यस्मात चिदंबरः, त्याच्या पूर्वी शिव म्हणजे कल्याण करणारे असे ज्ञानरूपी आकाश म्हणजे शिव चिदंबर. हा सगळ्या मंत्रांचा मंत्रराज आहे असं स्वतः शिव पार्वतीला सांगतात. म्हणून साक्षात शिवांचे अवतार असलेले शिव चिदंबर यांचं समग्र चरित्र ऐकल्यानंतर, यांचं समग्र चरित्राचं श्रवण केल्यानंतर आपण हृदयात फक्त तेवढंच वाक्य ठेवायचं, या राका शशी शोभना गतघना सा यामिनी यामिनी, या सौंदर्य गुणान्विता पतिव्रता सा कामिनी कामिनी, या शिवनाम रसप्रमोद मधुरा सा माधुरी माधुरी, या लोकद्वय साधनी चतुरता सा चातुरी चातुरी. लक्षात घ्या, चिदंबरांच्या नामाचा महिमा काय आहे तो जाता जाता सांगतो. चिदंबर महास्वामी म्हणतात, माझा धाक मानी त्रिभुवनी लोक, यम कुंभी पाक धाक मानी, माझा धाक मानी जळस्थळ अग्नी, तिन्ही लोक दर्प माझा असे, माझा धाक मानी जळस्थळ अग्नी, आकाश पवनी धाक माझा, माझा धाक असे राक्षस सुरांसी, नाम म्हणे त्यासी उद्धरितो. बघा, माझा धाक असे, माझा धाक मानी त्रिभुवनी लोक, यमकुंभी पाक धाक मानी. हा जो अभंग आहे, या एका अभंगामध्येच सगळं यथार्थ वर्णन करून ठेवलंय की हे जे शिव चिदंबर हा मंत्रराज आहे, हाच मंत्रराज केवळ या चरित्रामध्ये, हे जे उत्सव मूर्ती आहेत, हे जे स्वतः ज्यांचं चरित्र नायक आहेत शिव चिदंबर जो अवतार आहे, त्यांचं नावच शिव चिदंबर शिव चिदंबर अशा पद्धतीने आपण कलियुगात गावं. बघा काय या नावाचा महिमा आहे. एक नाम मुखी घ्यावे चिदंबर, ते राजाराम महाराज काय म्हणतात, एक नाममुखी घ्यावे चिदंबर, करोनी अंतरशुद्ध बापा. जप अनुष्ठान न लगे दुजे काही, व्यर्थ कष्ट पाही करू नको. तपा माझी तप चिदंबर नाम, सांगतो सुगम तुझ बापा. शेवटी म्हणतात, दास म्हणे सर्व वेदांताचा सार. शब्द ऐकण्यासारखे, दास म्हणे सर्व वेदांताचा सार, नाम हा निर्धार चिदंबर, नाम हा निर्धार चिदंबर. आमच्या कर्नाटकात मूळचे जन्माला आलेले पण पुण्यात राहणारे, आता त्यांनी देह सोडला. चिदंबर महास्वामीजींची परिपूर्ण कृपा ज्यांच्यावरती होती, जे साक्षात श्रीपाद श्रीवल्लभांचं दर्शन ज्यांना झालं होतं, या चिदंबर महास्वामीजींची कृपा ज्यांच्यावर होती, त्या प्रभाकर स्वामींचे शिष्य असलेले श्रीपाद निळकंठ कुलकर्णी, त्यांना अप्पा कुलकर्णी असं पण म्हणायचे. अतिशय जीवनमुक्त स्थितीतला हा महात्मा. ते नेहमी म्हणायचे, त्यांच्या वाक्याने आजच्या या संपूर्ण शिवचिदंबरांच्या चरित्राचे सांगता आपण करू आणि ते नाम आपल्या हृदयात पक्क ठेवते. अप्पा म्हणायचे, श्रीपाद कुलकर्णी म्हणायचे, आनंदाने आणि अब्रूने जगता यावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर एकदा शिवचिदंबर म्हणा, आणि आनंदाने आणि अब्रूने मरता यावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर एकदा शिवचिदंबर म्हणा. आपण हेच सूत्र या संपूर्ण शिवचिदंबर चरित्राच्या श्रवणानंतर कायमच हृदयात पक्क ठेवू. या चरित्राच्या माध्यमातून, दत्त माझाच्या माध्यमातून आपण जो हा शिवचिदंबर चरित्राचा समग्र अभ्यास पाहिला, ती सेवा शिवचिदंबरांच्याच चरणी इत्येषां वाङ्मयी पूजा श्रीमच्छंकर पादयोः अर्पिता तेन देवेश म्हणतात त्या न्यायाने त्यांच्याच चरणाशी ही सेवा अर्पण करू, वाङ्मयीन सेवा. आणि आज इथेच वाणीला विराम देऊ. शिवचिदंबर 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 असं कायमचं स्मरणात ठेवू आणि अत्रिपुत्र दत्तात्रेयांच्या पवित्र नामाचं स्मरण करून आज इथेच वाणीला विराम देऊ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.